मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरी अंतर्गत चिपळूणमधील बहादूर शेख नाका येथील उड्डाणपुलासंदर्भातील दुर्घटनांचे सत्र काही केल्या थांबण्याचे नाव घेत नाही. शुक्रवारी सायंकाळी या उड्डाणपुलाच्या एका पिलरचे पाडकाम सुरू होते. यावेळी पुन्हा एकदा मोठी दुर्घटना घडली, ज्यात तीन कामगार गंभीररित्या जखमी झाले. या दुर्घटनेचे एका अतिशय भीतीदायक दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या दुर्घटनेनंतरचा एक धक्कादायक व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. यात दिसते की पुलाचा पिलर कोसळल्यानंतर एका जखमी कामगाराला उचलून रुग्णालयात नेले जात आहे. तसेच दुसरीकडे कोसळलेल्या पुलाच्या खांबातील सळ्यांमध्ये अडकलेल्या एका कामगाराची क्रेनच्या मदतीने सुटका केली जात आहे. यामुळे पुन्हा एकदा हे काम सुरू असताना कामगारांच्या आणि लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या महामार्गाच्या चौपदरीकरणातील चिपळूण टप्प्यात बहादूर शेख नाका ते प्रांत कार्यालयापर्यंत हा उड्डाणपूल बांधण्यात येत आहे. साधारणपणे या पुलाची लांबी अठराशे चाळीस मीटर तर रुंदी पंचेचाळीस मीटर इतकी असून हा पूल कोकणातील महामार्गात सर्वाधिक लांबीचा ठरला होता. मात्र या पुलाचे काम सुरू झाल्यापासून गेल्या वर्षापासून दुर्घटनांची मालिकाच सुरू झाली आहे. वर्षभराच्या आतच पुन्हा याच ठिकाणी ही दुसरी दुर्घटना घडली आहे. यात गंभीर बाब म्हणजे कोणताही सेफ्टी बेल्ट किंवा सुरक्षा न घेता कामगारांकडून या पुलाचे काम सुरू होते. या पुलासाठी एकूण शेहेचाळीस खांब उभारण्यात आले आहेत. पावसाळ्यातही त्याचे काम सुरूच आहे. पण सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या पुलाचा बहादूर शेख नाका येथे काही भाग कोसळला होता. यावेळी तपास आणि चौकशी अंती पुलाच्या रचनेत काही बदल करण्याचे ठरविण्यात आले. त्यानुसार तोडफोडीचे काम सुरू होते. यावेळी शुक्रवारी पुलाच्या एका खांबाची कापलेली बाजू क्रेनच्या सहाय्याने खाली उतरवण्याचं काम सुरू होतं. मात्र क्रेनने खांबाला अडकवलेले हुक अचानक निसटले आणि खांब खाली कोसळला. यावेळी पुलाच्या पिलरवर उभे असलेले दोन कामगारही खाली कोसळले, तर तिसरा कामगार सगळ्यांमध्ये अडकून राहिलाय. या दुर्घटनेत तीनही कामगार गंभीररित्या जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे या सगळ्या घटनेची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.